हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
मॅडम, काल यावलच्या तहसील कार्यालयामध्ये अपर जिल्हाधिकारी रोजगार हमी योजना अर्चना मोरे मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये रोजगार हमी योजनेसंदर्भात एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आपण गैरहजर होते. या संदर्भात वेगवेगळे विषय चर्चेला जात आहे. त्यातलं आपलं काय म्हणणं आहे?
22/7/2024 रोजी हे उपजिल्हाधिकारी रोहे यांच्या अध्यक्षतेखाली 12 वाजता तहसील कार्यालय येथे यंत्रणेची MREGच्या संदर्भात मीटिंग होती. त्या मीटिंगला मी उपस्थित नव्हते, कारण माझी सीओनच्या आदेशाने हे जिल्हा परिषदच्या परीक्षांसाठी माझी ड्युटी होती जळगावला, नशिराबाद ला न्यू इंग्लिश स्कूल नशिराबाद उज्ज्वल इंडस्ट्रीजच्या इथे. त्यामुळं मी उपस्थित राहू शकले नाही.
बरं, दुसरं असं आहे का आपण ते अनेक तक्रारी आहे आपल्याबद्दल. असे लोक तिथे म्हणाले का ते वेळेवर उपस्थित राहत नाही बा, ग्रामीण भागातले नागरिक फिरतात इकडे तिकडे कामाच्या आपल्या स्वाक्षरीसाठी, तर ते त्याचं काय आपलं म्हणणं आहे त्याचं?
आजपर्यंत माझ्याकडे एकही फाईल प्रलंबित नाही किंवा परिपूर्ण जी फाईल आहे ती कुठलीच माझ्याकडे प्रलंबित नाही आहे. त्यामुळं
नाही, इतर दाखले वगैरे विविध कामं असतात लोकांचे, त्या संदर्भातला विषय हा, असं त्यांचं म्हणणं आहे लोकांचं.
माझ्याकडे रोजच्या रोज मी फाईलचा निपटारा करते. माझ्याकडे झिरो पेंडन्सी आहे, त्यामुळे माझ्याकडे एकही काम प्रलंबित राहत नाही.
बरं, आपल्याला या संदर्भात नोटीस पाठवण्यासंदर्भातला काय म्हणजे भूमिका काय असू शकते?
नोटीसचा तहसीलदारांना.